नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये आपण राजकारणाविषयी चर्चा करतोय. पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक म्हणजे राज्यातल्या एकोणतीस महापालिकांची निवडणूक जाहीर झालेली आहे कालच. पिंपरी चिंचवड शहरामध्ये भाजपची नेमकी परिस्थिती काय आहे? सत शतप्रतिशत भाजप अशी घोषणा भाजपने दिलेली आहे. प्रत्यक्षात तितकं शक्य आहे का? राष्ट्रवादी काय करते, म्हणजे एकूण ओव्हरऑल संपूर्ण प्रचार कसा आपण काय वगैरे या संदर्भात आपण थोडं बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत पिंपरी चिंचवड महापालिकेतील माजी सत्तारूढ नेते एकनाथजी पवार. एकनाथजी, आपलं स्वागत आहे. नमस्कार. एकनाथजी हे भाजपच्या निष्ठावंत गटापैकी एक. इथे भाजप फोफावण्यामध्ये अंकुश लांडगे यांच्या काळापासून त्यांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी काम केलं, भाजप इथे वाढवले. या शहरामध्ये भाजपचा जो विस्तार झाला, जे रोपटं आज वटवृक्ष झाला, त्याच्यामध्ये एकनाथजींचा सिंहाचा वाटा आहे. मध्यंतरी विधानसभा निवडणूक काळामध्ये ते लोहा कंधार नांदेड जिल्ह्यातील तिथे भाजपच्या तिथे शिवसेनेच्या वतीने उमेदवारी करण्यासाठी तिथे पण गेले होते. त्यांचा पराभव झाला. पुन्हा ते भाजपमध्ये आले. भाजपमध्ये ॲज it is पहिल्यासारखंच काम त्यांनी सुरू केलेलं आहे. अत्यंत जुने जाणते अभ्यासू फरडे वक्ते, कोणाचाही मुलाहिजा ठेवत नाहीत असे एकनाथजी, त्यांच्याबरोबर आपण पिंपरी चिंचवडच्या राजकारणाबद्दल चर्चा करणार आहोत. एकनाथजी, मला सांगा पहिलं, तो शत प्रतिशत भाजपचा नारा भाजपने दिलेला आहे. म्हणजे मागच्या वेळेस सत्याहत्तर जागा मिळाल्या, एकशे अठ्ठावीस पैकी सत्याहत्तर मिळाल्या. आता म्हणे आम्ही शंभर पार करणार असं चाललेलं आहे. केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, इथं सुद्धा तुमची सत्ता येणार. आतापर्यंत ही सगळी परिस्थिती पाहिल्यावर तुम्हाला वाटतं का भाजपची पुन्हा शत प्रतिशत किंवा सत्ता येणार शक्य आहे का?
शंभर टक्के येणार आहे, लक्षात ठेवा.
हम्म हम्म
केंद्रात मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये आहे.
हा
आणि मागच्या काळामध्ये खरं तर दोन आमचे आमदार होते, लक्ष्मण भाऊ होते आणि महेश दादा इकडच्या साईडला होते.
बर हम्म
आता आमच्याकडे चार चार आमदार आहेत, एक माजी खासदार आहे, दोन दोन राज्यमंत्रीपद मिळालेले पदाधिकारी येत आहेत.
हा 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 बरोबर हा
त्यामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद ही शहरामध्ये शंभर टक्के वाढलेली आहे.
बर
त्यामुळे निश्चितच मागच्या वेळेस सत्याहत्तर प्लस चार असे एक्क्याऐंशी आमदार होते अपक्षासहित.
अपक्ष होते, हा.
आज मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीने शंभरचा जो नारा दिलाय ते शंभर पारी भारतीय जनता पार्टी शंभर टक्के जाऊ शकते.
बर
हे आजचं चित्र आहे. म्हणजे मी काही सध्या शहराच्या राजकारणामध्ये एवढा सक्रिय नाही, परंतु जे ते वृत्तपत्रामध्ये वाचतो, बघतो, ऐकतो, तर मला असं वाटतं की दोन हजार कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीकडे तिकिटासाठी रांग लावतायत.
हम्म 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 हो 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 हो
याचा अर्थच भारतीय जनता पार्टीवर लोकांचा विश्वास आहे. म्हणजे सत्याहत्तर ब्याऐंशी, म्हणजे ब्याऐंशी ला गाठायला अठरा तर जागा लागणार आहेत.
हा हा बरोबर बरोबर
आणि मला खात्री आहे की जी वाढलेली ताकद जर आपल्या डोळ्यासमोर जर बघितली भारतीय जनता पार्टी शंभर ते सव्वाशेचा टप्पा पार करू शकते, हे चित्र आज या शहरामधलं आहे, लक्षात ठेवा.
तुम्हाला सांगा, वर्तमानपत्रामध्ये दोन हजार सतरा ते बावीस या तुमच्या भाजपच्या काळामध्ये भ्रष्टाचाराची एवढी प्रकरणं छापून आली. नंतरचा जो प्रशासकीय काळ होता बावीस पासून पुढे आता पंचवीस पर्यंत चार वर्षाचा, त्या काळामध्ये सुद्धा प्रशासनाने ही तिजोरी खाली केली, धो धो धुतलं. म्हणजे गेल्या आठ नऊ वर्षात प्रशासन राजवट तुमची सगळी राज्य सरकारच्या अखत्यारीतच आहे, त्याच्यामुळे अप्रत्यक्षरित्या भाजपच त्याला जबाबदारी, असा जो आरोप.
असं नाही म्हणता येणार ना, नाही असं असं हे बघा, असं म्हणता येत नाही ना, कारण सतरा ते बावीसच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये सत्तेमध्ये होती.
हा हम्म हम्म
मी तीन वर्ष सभागृह नेता होतो.
हम्म
मला असं वाटतं एकही सिंगल उदाहरण विरोधी पक्षानं द्यावं की भारतीय जनता पार्टीने या विषयामध्ये भ्रष्टाचार केला आणि तो सिद्ध झालाय. सिद्ध न होता आवाज करणं, ओरडणं हे तर विरोधकांची पॉलिसीच आहे, लक्षात ठेवा.
हम्म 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 हम्म.
आणि तुम्ही म्हणताय की मागचा दोन वर्षाचा काळ हा प्रशासनाचा काळ, चार वर्षाचा काळ म्हणजे दोन हजार बावीस पासून तर आताचा जर काळ बघितला, जे आमच्या विरोधामध्ये निवडणूक लढतायत भारतीय जनता पार्टीच्या विरोधात, ते सत्तेमध्ये आहेत ना राज्यामध्ये, त्यामुळे ते सत्तेमध्ये आहेत.
चार वर्ष झालं आता. हम्म आता पंचवीस. हम्म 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 अच्छा, तुमच्या बरोबरच आहेत. हम्म
म्हणजे त्यांना कुणाला नैतिक अधिकार भारतीय जनता पार्टीकडे बोर्ड दाखवायला नाही, कारण तुम्ही सुद्धा सत्तेमध्ये होता. म्हणजे प्रशासनावर पालकमंत्री तर खरं तर ही सत्ता आल्याच्या नंतर आमचे नव्हते, राष्ट्रवादी काँग्रेसचे पालकमंत्री होते.
राष्ट्रवादीचे होते. बर,
त्यामुळे आमची जेवढी जबाबदारी आहे त्याच्याही पेक्षा जास्त जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. आणि या शहरामध्ये आजचं जर चित्र बघितलं तर आमचा प्रमुख विरोधक हा राष्ट्रवादी काँग्रेस आहे. या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टी शंभर टक्के शंभरच्या पार टप्पा हा शंभर टक्के पार करेल.
मला मला हे
आणि ज्या दिवशी भारतीय जनता पार्टी त्यांचे उमेदवार घोषित करेल त्याच दिवशी शंभरच्या पार आकडा गेलेला असेल. आणि काही काही वार्डामध्ये हा नुरा कुस्ती होणार आहे. अनेक वार्डातलं जर चित्र बघितलं,
मला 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 त्याच मुद्द्यावरती यायचं. राष्ट्रवादीची सत्ता तुम्ही ताब्यात घेतली त्यावेळी भाजपने राष्ट्रवादीवरती तुफान आरोप केले होते भ्रष्टाचाराचे, म्हणून तुम्हाला सत्ता जनतेने दिली. तुम्ही सत्ता भोगली, पाच वर्ष झाली, चार वर्ष प्रशासकीय राजवट. आता राष्ट्रवादी तुमच्यावरती आरोप करते. आता निवडणुकीमध्ये तुम्ही सांगताय की आम्ही स्वतंत्रपणे लढणार, राष्ट्रवादी हा आमचा प्रमुख शत्रू, राष्ट्रवादी म्हणते भाजप आमचा प्रमुख शत्रू. लोकांना कसं तुम्ही लोकांना उल्लू समजता का काय?
असं नाही ना, या शहरामध्ये जनता ही खूप हुशार जनता आहे, लक्षात ठेवा. त्यांना चांगलं काय वाईट काय हे माहित आहे.
हं.
आणि जर तुम्ही दोन हजार सतरा म्हणजे दोन हजार बावीसच्या नंतर जर आमच्यावर जर आरोप केले गेले होते, तुम्ही तीन चार वर्षाच्या काळामध्ये इथल्या विरोधकांची तोंड शिवली होती का?
हम्म.
त्यांनी कुठेतरी बोलायला पाहिजे की भारतीय जनता पार्टी इथं चुकीच्या पद्धतीने चुकीचं काम करते. खरं तर त्यांना तो नैतिक अधिकारच पोचत नाही. कारण भारतीय जनता पार्टीच्या बरोबर प्रशासनाच्या काळामध्ये तुम्ही तेवढे जबाबदार होतात. या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यांची टीम अनेक वेळा महापालिके, मी तर इथं नव्हतो लक्षात ठेवा, मी तर नांदेडला असायचं, अनेक वेळा इथले फोटो इथल्या बातम्या दिसायच्या ना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पालकमंत्र्याच्या खुर्चीला लावून सगळे राष्ट्रवादीचे पदाधिकारी बसायचे, कमिशनरच्या अवतीभोवती बसायचे.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यांनी केलेली गोष्टी त्यांनी केली, लक्षात ठेवा. ज्या चुकीच्या काळामधल्या गोष्टी मधल्या प्रशासनाच्या काळामध्ये झाल्या त्याला सर्वस्वी अन्वये सर्वस्वी राष्ट्रवादी काँग्रेस जबाबदार आहे. भारतीय जनता पार्टी एवढी जबाबदार नाही. आम्ही राज्यामध्ये आमचे देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, परंतु या जिल्ह्याचे पालकमंत्री पर्यायानं अजितदादा ज्या पद्धतीने या महापालिका रन करत होते, याचा अर्थ की ज्या चुकलेल्या गोष्टी आहेत ते त्यांचे तेच जबाबदार आहेत, आम्ही जबाबदारच नाही आहे लक्षात, माझी पार्टी जबाबदार
ते सुद्धा जबाबदार आहे. अहो, स्मार्ट सिटीमध्ये झालेला भ्रष्टाचार, भ्रष्टाचार म्हणजे स्मार्ट सिटीमध्ये तुम्ही संपूर्ण शहर सीसी कॅमेरे खाली आणि साडेनऊ हजार कॅमेरे बसवले, सगळे बंद आहेत. या शहरामध्ये ई लर्निंगचा प्रोजेक्ट महापालिकेच्या दीडशे शाळांमधून राबवला, पंचेचाळीस कोटी खर्च केले, सगळा प्रोजेक्ट बंद आहे. या शहरामध्ये अंडरग्राऊंड केबलिंग केलं सातशे किलोमीटरचं, दीडशे किलोमीटर त्यातलं बंद आहे. हे हे सगळे अनेक उदाहरणं आहेत अशी.
नाही. मला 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 असं वाटतं की ह्या जे तीन चार ज्या गोष्टी सांगितल्या, मला वाटतं की या गोष्टीमध्ये काही तथ्य नाही, कारण मी तीन चार दोन तीन वर्षाच्या काळामध्ये शहराच्या भारतीय जनता पार्टीच्या राजकारणामधून थोडंसं अलिप्त होतो, त्यामुळे एवढं डिटेल नाही घेतले. परंतु भारतीय जनता पार्टीने जी जी कामं केली ती पूर्णत्वास नेण्याचीच कामं केली. अशा पद्धतीची अर्धवट कामं भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये झाली नसतील. जर ती अर्धवट राहिली असतील तर प्रशासनाच्या काळामध्ये राहिलेली असेल, त्याला प्रशासन जबाबदार असेल, पर्यायानं राष्ट्रवादी काँग्रेस जबाबदार आहे.
त्याला जबाबदार प्रशासन.
माझा हा आरोप नाही, ती वस्तुस्थिती आहे.
अरे काय सोयीचं राजकारण करताय.
अरे सोयीचं नाही, वस्तुस्थिती सांगतोय ना. हे बघा, एक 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 गोष्ट लाग, आमच्या दोन हजार सतरा पासून ते बावीस तीन वर्ष तर मीच जबाबदार होतो ना.
तुमच्या काळात झालेलं ते प्रशासनाने पुढं. बरोबर.
महापालिकेमध्ये सभागृह नेता असताना प्रत्येक गोष्टीला रोज ब्रिफिंग मीच करायचा.
हम्म हम्म.
सभागृह चालवत असताना मला असं वाटतं की माझ्या काळामध्ये, आमच्या काळामध्ये म्हणजे अशा पद्धतीची चुकीची कामं झाली. मला असं वाटतं की त्यावेळी महेश दादा आणि लक्ष्मण भाऊ दोघेही होते.
दोघं दोघं.
दोघांच्या काळामध्ये मला तीन वर्ष महापालिका चालवत असताना किंवा माझ्यानंतर सभागृह नेता झाले, त्याच्यानंतर दोन्ही आमदारांनी कधी विचारलं नाही की ही गोष्ट तुम्ही केली पाहिजे, ही गोष्ट नाही केली पाहिजे. या शहराच्या लोकांच्या भवितव्यासाठी काय चांगलं आहे याचा सत्संगविधीनं सभागृह निर्णय केला आणि सभागृहाने महापालिकेचं कामकाज केलं, लक्षात ठेवा.
हम्म.
त्यामुळं मला असं वाटतंय की आज भ्रष्टाचार निवडणूक आली की आरोप आले, आरोपाच्या प्रत्यारोपाच्या फैरी आल्याच लक्षात ठेवा. परंतु मधल्या काळामध्ये सात वर्षाच्या नाही, सात लोकांवर जर जादू केलं तर ते पण सत्तेमध्ये तेवढेच आहेत ना.
तुम्ही लोकांवर अशी जादू केली आहे सगळी,
आज राज्याच्या सत्तेमध्ये आहेत, केंद्राच्या सत्तेमध्ये आहेत, एनडीएच्या गव्हर्नमेंटमध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या सरकारमध्ये तुम्ही आहे, आदरणीय देवेंद्रजीच्या सरकारमध्ये तुम्ही आहे. एखाद्या सरकारच्या कामाचं चांगलं कौतुक ज्यावेळेस तुम्ही करता, एखाद्या सगळ्या चांगल्याचं क्रेडिट ज्यावेळेस घेता, तर चुकीच्या कामाचं क्रेडिट सुद्धा तुम्हीच घेतलं पाहिजे, हा माझा आरोप नाही.
त्यावेळेस त्याला जबाबदार तुम्ही. नाही, मला एक सांगा, आता तुम्ही राष्ट्रवादीच्या विरोधात निवडणूक कशी काय लढणार? म्हणजे मुद्दे, प्रचाराचे मुद्दे काय असणार तुमच्याकडे?
असं नाही, एक लक्षात ठेवा की भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचे ब्याऐंशी नगरसेवक महापालिकेत होते.
हा हा.
उद्या जर युती करायची असा जर भारतीय जनता पार्टीच्या इथल्या नेतृत्वाला जर प्रश्न असेल तर ब्याऐंशीच्या पुढे तर भारतीय जनता पार्टी अजून पंचवीस तीस तर जागा मागणार आहे.
हम्म.
दहा पंधरा जागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची तयारी होती का?
नाही, शक्य नाही,
ते ते म्हणू शकतात की आमचे पस्तीस नगरसेवक होते, आम्हाला तेवढ्या जागा मिळाल्या पाहिजे, अधिक जागा मिळाल्या पाहिजे. जे जागा वाटपामध्ये तडजोड नाही आणि इथं इथं तडजोडच शक्य नव्हती.
ते शक्य नव्हतं.
त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या दोन हजार कार्यकर्त्यांना न्याय देणं भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला एक कठीण आहे ना, लक्षात ठेवा.
हम्म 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 त्याच्या
त्याची निवड करणं कठीण आहे. कोण कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने निवडून येऊ शकतील, काय त्यांची आर्थिक परिस्थिती आहे, कशा पद्धतीने निवडून येण्याच्या क्रायटेरियामध्ये ते सक्सेस होतील, याचा विचार खरं तर या नेतृत्वाला पण आहे ना.
मला मला एक सांगा, तुम्ही भाजप वाढ, तुमचे दोन नगरसेवक होते, चौदा झाले, आता तुम्ही सत्य सत्याहत्तर आलात, ब्याऐंशी ते पाकी पाच धरून आता म्हणतात शत प्रतिशत. पण तुम्ही भाजप वाढवता वाढवता तुमची फार काँग्रेस झाली का हो? सगळे मला सांगा, ज्यांच्यावरती आरोप केले ते सगळे नगरसेवक तुमच्याकडे आले, ते पवित्र होतात, म्हणजे ते वॉशिंग मशीन वगैरे.
साहेब साहेब हे बघा, आम्ही वॉशिंग मशीन नाही, वॉशिंग वॉशिंग मशीनचं मला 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 एका गोष्टीचं उत्तर द्या.
पक्ष असा कसा वाढवता? भाजपचा संस्कार गेला कुठं तुमचा?
भारतीय जनता पार्टी की या शहरात काय वॉशिंग मशीन ब्याऐंशी तर नगरसेवक होतेच ना. ज्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेले नाहीत त्या ठिकाणी आमचे जुने लढलेले कार्यकर्ते आहेत ना.
हम्म अच्छा.
त्यामुळे नवीन आम्ही चार जण घेतले, त्याच्यावर भ्रष्टाचार आरोप आरोप आहेत. मला एक उदाहरण दाखवा. मला असं वाटतं की मी इथं सक्रिय आज नाही, उद्याच्या पुढच्या काळामध्ये पार्टी मला जी जबाबदारी देईल ती आम्ही योग्य पद्धतीने मी निश्चितच करेल, लक्षात ठेवा.
हम्म हम्म हम्म
परंतु इथलं जर राजकीय चित्र बघितलं तर भारतीय जनता पार्टीतल्या इथल्या आमच्या नेत्यांनी एखाद्यावर प्रचंड भ्रष्टाचाराचे आरोप झाले, एखादा गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस, असा एकही उदाहरण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला नाही. कारण कार्यकर्त्यांची संख्या एवढी आहे, त्यामुळे कुठल्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा याच्यावरच भारतीय जनता पार्टीला खूप काम करावं लागणार आहे. त्यामुळे मला नाही वाटत की कोणीतरी भ्रष्टाचार जोपार आले वॉशिंग मशीन, इथं वॉशिंग मशीन काय नाही, सगळे क्लीन आहेत, लक्षात ठेवा, सगळे क्लीन आहेत. त्यामुळे कोणाकडे बोट दाखवायला नाही, कोणाकडे बोट दाखवायला माझ्या शहरामधल्या एकाही नेतृत्वावर तुम्ही बोट दाखवा तुम्ही की यांनी चुकीच्या पद्धतीनं काम केलं.
सगळे ते आता जनता ठरवल.
कारण शहरातल्या लोकांना रोज माहित आहे, ती ही शहरातली जनता आहे.
लोकांना प्रश्न
शहरामधल्या जनतेला रोज काय घडतंय तर संध्याकाळी लोकांना समजत असते. त्यामुळे
लोकांना प्रश्न असा पडतो, राव ही काय नुरा कुस्ती. आज देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं पुणे आणि Pimpri Chinchwad राष्ट्रवादी आणि भाजप आम्ही स्वतंत्रपणे लढणार. ठीक आहे, दोघे लढा, त्याच्याविषयी प्रश्न नाही, परंतु कोण कोणावर काय आरोप करणार, कोण कोणाचे काय मुद्दे काढणार? आता इथली कामं, विकास कामं अजित पवारांनी केली म्हणून तुम्ही सांगणार का की तुमच्या काळातली विकास कामं ही राष्ट्रवादीने केली असं सांगणार का?
हे बघा हे बघा एक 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 गोष्ट शंभर टक्के खरी आहे की तुम्ही ज्या दिवशी, मी तुम्हाला आज सांगतोय, स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप जर या ठिकाणी या शहराचे आमदार नसते, महापौर नसते किंवा पदाधिकारी नसते, किंवा जी राष्ट्रवादीची ताकद लक्ष्मण भाऊंच्या काळामध्ये होती, ते मी म्हणत नाही की पिंपळे सौदागर, पिंपळे गुरव, वाकड हे निर्माण नाही झालं पाहिजे.
हम्म
याचं सगळ्यात मोठं जर क्रेडिट असेल तर ते लक्ष्मण भाऊ.
अर्थात प्रश्न कोणी मान्य
दुसरी सगळ्यात महत्वाची की दोन हजार सत्ताला जेव्हा भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आली, तुम्ही जरा डुडुळगाव, चऱ्होली, वडमुखवाडी हा जर भाग बघितला किंवा जाधववाडी, चिखलीचा जर भाग बघितला, दुसरं पिंपळे सौदागर किंवा वाकड करण्याचं काम महेश महेश दादाच्या माध्यमातून भोसरी विधानसभेमध्ये केलं.
नाही, काय झालाय तो.
त्यामुळे दोन म्हणतो ना की आपण हे दहा वर्षापूर्वी डेव्हलप झालं, दहा वर्षाच्या नंतर महेश दादाच्या नेतृत्वामध्ये हे दोन तीन भाग डेव्हलप झाली, वस्तू तिथे आहे ना.
आहे खरं ते आहे.
जर तुम्हीच सत्तेमध्ये होते, तुम्ही जर म्हणत असाल की ही सत्ता आमच्यामुळे या शहराचा विकास झाला, हे जर राष्ट्रवादी काँग्रेसच्या तथाकथित नेत्यांना वाटत आमच्यामुळे झाला असता का बाबा तुम्ही आजपर्यंत म्हणजे जी गावं आपली महापालिकेमध्ये समावेश गावाच्या विकासाच्या संदर्भामधली भूमिका असेल किंवा डुडुळगाव, चिखली, जाधववाडी, चरोली हे जी गावं समावेश गावं होती, आज त्यांचा विकास तुम्ही जर केला असता तर मी म्हटलं असतं की पिंपरी चिंचवड शहराचा विकास हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून केला गेला. परंतु तुम्ही सापत्न वागणूक केली.
गावांचा विकास ते मान्य करायला पाहिजे.
एका बाजूला तुम्ही डेव्हलप करत गेलो, दुसऱ्या बाजूला गावाला गावठाण करत गेलो आणि गावाला गावठाण करून करत असताना तुम्ही तिथल्या लोकांना विकासापासून वंचित ठेवलं. मला वाटतं की विकासापासून विकासाभिमुख करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या त्यावेळी दोन आमदार होते, आता ते चार आमदार आहेत, लक्षात ठेवा.
आता तुमचे चार आमदार आहेत.
आता ते पिंपरी विधानसभेमध्ये चार आमदारांचं बघितलं तर मला असं वाटतंय की भारतीय जनता पार्टी एकशे दहाच्या पुढे जायला तर मला तर वाटतंय की मी एक तटस्थ कार्यकर्ता म्हणून सांगतो, एक नाही मी मी म्हणत नाही की राष्ट्रवादीच थोडा आहे की अजूनही इतर पक्ष आहेत ना, पण भाजप एकशे दहाच्या पुढे शंभर टक्के जाईल.
काय बोल, म्हणजे तुम्ही राष्ट्रवादीला पण अठरा जागांवरती, निम्म्या जागांवरती नेऊन सोडणार.
एक कार्यकर्ता म्हणून, या पार्टीवर प्रेम करणारा कार्यकर्ता म्हणून हे मला मनापासून वाटतं.
तुम्ही पार्टीवर प्रेम करताय, मग कंधार लोहा करताना तुम्ही शिवसेनेत कशाला गेलात?
हा प्रश्न खूप चांगला आहे माझ्यासाठी. मी भारतीय जन एक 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 गोष्ट प्रत्येक मी शहरवासियांना एवढंच सांगेल, मी त्या ठिकाणी सुद्धा दोन हजार वीस साली ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचं काम करायला गेलो तर तिथल्या तथाकथित नेता जो नांदेड जिल्ह्याचा खासदार होता भारतीय जनता पार्टीचा, आणि एकोणीसला मी त्यांचा प्रचार प्रमुख होतो, इन्चार्ज होतो, लक्षात ठेवा.
नाही, प्रत्येकाच्या मनात प्रश्न आहे. हम्म बर,
तेवढा असताना दोन हजार वीस नंतर मी भारतीय जनता पार्टीचं ज्या मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार नव्हता, भाजपचा एकही जिल्हा परिषद सदस्य नव्हता, एखादा दुसरा असेल, अशा ठिकाणी भाजपचा झेंडा म्हणून काम करायला सुरुवात केली. परंतु कधी म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये असं नसते इथला भाजपचा मी मेंबर झालो की मला भारत पाकिस्तानची बॉर्डर नाही, मी कुठे बी काम करू शकतो, लक्षात ठेवा. म्हणजे मी इथं पिंपरी चिंचवड शहरामध्ये सभागृह नेता असताना मी लोहा कंधारला गेलो, मी सांगितलं ना सभागृह नेता, त्या माणसाने मला भारतीय जनता पार्टीचं कामच करू द्यायचं नाही ठरवलं.
तुम्ही भाजप सोडली का? अच्छा,
भारतीय जनता पार्टीचं तिकीट मागायचा मला अधिकार आहे, अरे मी कुठेही तिकीट मागू शकतो ना, कुठल्याही मतदारसंघामध्ये जिथं मला असं वाटतंय कुणालाही कोणालाही बघा एखादा प्रतिस्पर्धी निर्माण होत असताना त्याला प्रतिस्पर्धी निर्माण होऊ नये असं प्रस्थापित नेत्यांनाही शंभर टक्के वाटत असते.
त्यांना प्रतिस्पर्धी निर्माण होईल अशी भीती वाटते म्हणून वाटतं ते साहजिक.
आणि माझ्यासारखा कार्यकर्ता हा प्रवाहाच्या विरोधामध्ये लढणारा कार्यकर्ता आहे. ज्या ठिकाणी माझी ओळख नाही, पाळख नाही, फक्त गाव होतं माझं, अशा ठिकाणी तीन वर्षे मी सातत्यानं काम करून मी माझं अस्तित्व निर्माण करू शकलो. आणि एक लक्षात ठेवा, माझ्या पार्टीला सुद्धा मला हेही दाखवायचं होतं की एकनाथ पवार नावाचा कार्यकर्ता हा काही भारतीय जनता पार्टीच्या फक्त वोट बँकेवर नाही, त्याच्यामध्ये क्षमता आहे. माझी क्षमता प्रूव्ह करण्यासाठी मला हा निर्णय करावा लागला. आणि कदाचित लक्षात ठेवा की त्या निर्णयामुळे कदाचित माझं नुकसान झालं असेल, माझं व्यक्तिगत नुकसान, पण मला स्वतःला प्रूव्ह करण्याची संधी त्या निमित्ताने मिळाली, ही माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे.
तुम्हाला सेटबॅक बसताना उद्या समजा पिंपरी चिंचवडचे तीनच्या जागी उद्या सहा आमदार होणार आहेत, विधान परिषद विधानसभा मागायची झाली तर तुमचं नाव सहज चर्चा झालं असतं. तुम्ही दोन वेळा भोसरी लढलात, चांगली मतं घेतली. आता विधानसभेच्या वेळेस कुणी साहजिक नाव घेतलं असेल की एकनाथ पवार,
एक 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 गोष्ट लक्षात ठेवा की आज तरी मी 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 पहिली गोष्ट लक्षात ठेवा, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे.
मग ती संधी जाणार नाही का तुमची?
पस्तीस वर्ष तुम्हीच सांगितले की अंकुशराव लांडगेच्या सोबत काम करणं म्हणजे तो एकोणीसशे नव्वद पासून, म्हणजे अंकुश भाऊचे मोठे भाऊ बाबा शेठच्या बरोबर नव्वद पासून ते आजपर्यंतचा जर काळ बघितला, छत्तीस वर्षाचा काळ गेला, मधला एक सहा सात महिन्याचा काळ हा माझा चुकीचा झाला असेल, वेगळ्या पक्षात झाला असेल, परंतु या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी सातत्यानं गुन्हे अंगावर घेऊन लढणारा मी कार्यकर्ता.
बरोबर. नाही ते माहित ते माहिती
आणि एक लक्षात ठेवा की पुढच्या काळामध्ये पार्टी मला जी जबाबदारी देईल, पार्टी म्हणेल ना मला की तू इथं काम केलं पाहिजे, तिथं काम केलं पाहिजे, आणि माझी जिथं उपलब्धता असेल, माझी जिथं कॅपॅसिटी असेल त्या ठिकाणी मला पार्टी नाही दिली. त्यामुळे मला काय अशी परिस्थिती नाही की इथं एवढे मतदारसंघ झाले तर काय, तिथं तेवढी परिस्थिती झाली काय, मला काय तिथं कोणी जाऊन काम करा असं भारतीय जनता पार्टीने म्हटलं नव्हतं.
तसं काय नाही.
मला असं वाटलं होतं कारण मी इथं जर राहिलो असतो तर विनाकारण भोसरीमध्ये तिकीट मागा, अजून मला चार कार्यकर्त्यांनी करा, त्याहीपेक्षा की मी पाचशे किलोमीटर जाऊन माझं अस्तित्व निर्माण केलं, हे माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे ना.
एकनाथ भाजपच्या नाही ते तुमचं
त्याच्यामध्ये तुम्ही माझ्याही जखमेवर मीठ चोळू नका आणि दुसऱ्याच्याही जखमेवर मीठ चोळू नका तुम्ही.
मला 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 आता पिंपरी चिंचवडकडे येऊ परत आपण. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपच्या निष्ठावंतांची अवस्था म्हणजे आता कोंडमारा झाल्यासारखा दिसतो मला, की सगळे बाहेरून आलेली आवक जेवढी आहे त्यांना उमेदवारी देण्याची, निवडून येण्याची क्षमता निष्ठावंत मंडळींना
मला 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 असं नाही वाटत. मी तुम्हाला काय म्हटलं की या शहराचे जे नेते आहेत, म्हणजे माझे दोन्ही आमदार असतील, महेश दादा असतील किंवा शंकर भाऊ असतील, आमच्या उमाताई असतील की अमित गोरखे असतील, शंभर टक्के मी लक्षात ठेवा, जर शंभर जागा जर ताकदवान कार्यकर्त्याला देणार असाल तर उरलेल्या अठ्ठावीस जागा भारतीय जनता पार्टीचं वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना द्यावं.
हम्म निष्ठावंत
आणि मी काय तुमच्या चॅनलला मी फक्त बोलत नाही, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी विनंती करणार आहे, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांना विनंती करणार आहे, भारतीय जनता पार्टीचे इलेक्शनचे इन्चार्ज बावनकुळे साहेब आहेत त्यांना विनंती करणार आहे, आणि आदरणीय दादा चंद्रकांत दादा तर या शहरावर विशेष प्रेम असलेले व्यक्तिमत्व आहे, आणि दादांना विनंती करणार, दादा काही कार्यकर्त्यांना आपल्याला संधी द्यावी लागेल, कारण ती जर कार्यकर्त्यांना जर संधी दिली तर ज्यांनी लाट्या खाल्ल्यात, काट्या खाल्ल्यात, अशा कार्यकर्त्यांना आपण कुठेतरी न्याय देण्याचं काम निश्चितच करू. आणि मला माहिती आहे की जुन्या कार्यकर्त्यांपैकी वर्षानुवर्षे पंचवीस वर्षे तीस वर्षे काम करणारे कार्यकर्ते निवडून येण्याच्या क्षमते आहेत, लक्षात ठेवा. आणि निवडून येण्याच्या क्षमतेच्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम माझे वरिष्ठ नेते शंभर टक्के करतील, या शहराचे सर्व सन्माननीय नेते मंडळी करतील, कारण त्यांनाही माहित आहे ना, ज्यांच्या जीवावर आपण भारतीय जनता पार्टीचे आपण नेते म्हणून या ठिकाणी काम करतोय त्याचे खरं तर पायाचे दगडी ते कार्यकर्ते.
नाही खरे.
आणि मला असं वाटतं की ज्यांना पायाचा दगड समजतो त्याला शिखर आणि कळश हे लवकर समजते, असं माझं मत आहे, लक्षात ठेवा.
<laughs> ओव्हरऑल आपण पाहिलं की एकनाथजींनी अगदी मनमोकळा केलेलं आहे.
Pimpri Chinchwad शहरातले सर्वात जुने जाणते भाजपचे नेते, पुन्हा महापालिकेमध्ये भाजपचीच सत्ता येणार, सत्याहत्तर ब्याऐंशी नाही तर शंभरीच्या पार जागा मिळतील असाही त्यांचा अंदाज आहे. जे मागचं गेलं ते गंगेला मिळालं, परंतु या पुढच्या काळामध्ये या शहरावरती भाजपचंच वर्चस्व राहील असा एक त्यांचा कयास आहे. एकनाथजी, आमच्याशी चर्चा केली, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.